नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हा शब्द आपल्या सर्वांना माहीत आहे, पण याचा योग्य वापर आणि योग्य वेळ माहीत नसल्यामुळे याचा आपल्याला उपयोग होत नाही. मित्रांनो, तो चमत्कारी शब्द आहे धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्ही जर रील्समध्ये पाहत असाल आणि संपूर्ण माहिती समजली नाही तर याचा पूर्ण व्हिडिओ आमच्या पेजवर तसेच यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल. काही जण नवस बोलतात आणि संकल्प करतात की माझी इच्छा पूर्ण झाली तर मी अन्नदान करीन, दान करीन असं बोलतात. नवस बोलल्यानंतर तुमची इच्छा छोटी असो किंवा मोठी, पूर्ण झाल्यानंतर सर्वात आधी तुम्ही स्वामींच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर बसायचं आहे. दिवा अगरबत्ती लावून नमस्कार करून हात जोडून अगदी मनापासून मनोभावाने त्यांना धन्यवाद द्यायचं आहे. त्यामुळे स्वामींनी तुम्ही रोजच धन्यवाद म्हटले पाहिजे. हे तुम्हाला आम्ही सांगतोय म्हणून नाही, तर तुम्हाला मनापासून कृतज्ञता व्यक्त करत स्वामींना हात जोडून नमस्कार करून धन्यवाद म्हणायचं आहे. स्वामींना तुम्ही दिवसातून 3 वेळा धन्यवाद म्हणा, बघा तुमच्या आयुष्य बदलून जाईल. तुमची आवडलेली सर्व कामे पूर्ण होतील. घरात धनधान्य कमी पडणार नाही. घरी लक्ष्मी नांदू लागेल. तुमच्या अडचणी समस्या सुटतील. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितींसाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका.